आदर्शनगर, कुमठानाका, सोलापूर येथील अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर येथे सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेतील सेवानिवृत्त शिक्षक डी एन जमादार व श्रीपाद सुरवसे, मुख्याध्यापक श्रीनाथ हायस्कूल शांतीसागर आणि स्वप्नील चाबुकस्वार सर, मनपा केंद्र प्रशाला क्रमांक तीस हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रशालेतील विद्यार्थिनींनी मराठी लोकगीते, लावणी नृत्य, भंडार नृत्य, जागरण अशा मराठी कला आविष्कार सादर केले. यासाठी प्रशालेतील मराठी विषयाच्या शिक्षिका सना कुरेशी यांनी मुलांकडून तयारी करून घेतली. कार्यक्रम सुंदररित्या पार पडला. अठ्ठावीस फेब्रुवारी जागतिक विज्ञान दिन प्रशालेत थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानज्योती मराठी विद्यालयाचे मुख्याध्यापक जनार्दन चव्हाण सर हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते फीत कापून प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी अनेक प्रयोग, उपकरणे, माहितीपत्रके यांची प्रात्यक्षिके सादर केली. विद्यार्थ्यांनी आलेल्या पाहुण्यांना आपल्या प्रयोगाचे प्रात्यक्षिक करून माहिती विश्लेषण केले. प्रदर्शनात अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रशालेतील विज्ञान शिक्षिका अल्पना जाधव यांनी परिश्रम घेतले. त्यांना शीतल राठोड व प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.